नरेंद्र मोदी यांनी 9 जून रोजी पंतप्रधानपदाची तिसऱ्यांदा नवा इतिहास रचत शपथ घेतली. या ऐतिहासिक सोहळ्याचे थेट प्रक्षेपण आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर करण्यात आले. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतल्यानंतर सांगलीमध्ये आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर जल्लोष करण्यात आला. एनडीएला लोकसभा निवडणुकीत 293 जागा मिळाल्या. नरेंद्र मोदी यांचा एनडीए आणि भाजपाचे संसदीय नेते म्हणून एकमताने निवड झाली. त्यांचा शपथविधी पार पडल्यानंतर भाजपाचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. यावेळी भाजपाचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, शिवसेनेचे माजी आमदार नितीन शिंदे, अविनाश मोहिते, भारती दिगडे, अप्सरा वायदंडे, शेखर इनामदार, केदार खाडीलकर, मुन्ना कुरणे, सुजित काटे तसेच भाजपाचे सर्व प्रमुख नेते व कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा, वंदे वंदे भारत माता की. मोदी जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.